माझं नमस्कार मित्रांनो, माझं नाव सायली गणेश कवडे. मी आता चौथीत शिकते. मी तुम्हाला परिसर एकचा परिसर एकचा सातवा धडा आड आहाराची पौष्टिकता ह्यातला एक प्रयोग करून दाखवणार आहे. आपण एका भांड्यामध्ये थोडेसे पाणी घेऊया आणि त्यामध्ये मित्रमैत्रिणी तुम्हाला तुम्हाला हे माहितीच असेल, हे कडधान्यातील मटकी आहे. ही आता आपण ह्यामध्ये टाकूया. आता ह्याला झाकून ठेवूया. ह्यानंतर आपल्याला चार पाच तासांनी जे आढळून येईल ते तुम्हाला पुढच्या भागात कळेल. आपण भाग दोन मध्ये पाहत आहोत की आपण मटकी पहिल्या भागात भिजत घातली होती. आता ह्या भागात बघ आता ह्या भागात आपण एका रुमालात मटकी बांधणार आहोत. हे बघा, मटकी अशी झाली आहे. यातले पाणी गाळून घेऊया आधी. आता आपण एका रुमालात बांधूया मटकी. आता आपण ह्याला गाठ बांधूया आणि ह्याला एका साईडला ठेवून देऊया. आपल्याला तिसऱ्या भागात दिसेल की मटकीला मोड आला आहे की नाही.
इकडं.
आपण भाग दोन मध्ये मटकी मटकी भिजत घातलेली त्या पाणी ते पाणी गाळून एका रुमालात बांधले होते. आता आपण भाग तीन मध्ये पाहूया की ती मटके त्या मटकीला मोड आला आहे की नाही. हे बघा मित्र मित्रांनो, ह्याला मोड आला आहे.